गेली उडून पाखर, गेली उडून पाखर सुन सुन रान र. गेली उडून पाखर सुन सुन रान र. वाट पाहत राहिलं पिकलेलं पान र. वाट पाहत राहिलं पिकलेलं पान र. वाट पाहत राहिलं पिकलेलं पान र. दाणे टिपाया गेलेला दूर दूरच्या देशाला. दाणे टिपाया गेलेला दूर दूरच्या देशाला. लोभ दाण्याचा लागला नाही परतून आला. लोभ दाण्याचा लागला नाही परतून आला. हाका मारून थकल, हाका मारून थकल त्याला नाही कान र. गेली उडून पाखर सुन सुन रान र. वाट पाहत राहिलं पिकलेलं पान र. थव्या थव्याने जमल्या चोची तान्हेल्या भुकेल्या. थव्या थव्याने जमल्या चोची तान्हेल्या भुकेल्या. तुझ्या चोचीतल्या ओव्या साऱ्या चोचीत राहिल्या. तुझ्या चोचीतल्या ओव्या साऱ्या चोचीत राहिल्या. खोट्या दाण्याचे का गावे, खोट्या दाण्याचे का गावे, खोटे गुणगान र. गेली उडून पाखर सुन सुन रान र. वाट पाहत राहिलं पिकलेलं पान र. काळी काळी जमावून नवी घराटी बांधली. काळी काळी जमावून नवी घराटी बांधली. जुन्या घराट्याची उभ तिळ तिळ रे तुटली. जुन्या घराट्याची उभ तिळ तिळ रे तुटली. उकळल्या भीतीना दे, उकळल्या भीतीना दे येऊन सारवान र. गेली उडून पाखर सुन सुन रान र. वाट पाहत राहिलं पिकलेलं पान र. दाण्या साठी नको जीव टांगणीला लावू, दाण्या दाण्यासाठी नको जीव टांगणीला लावू, घरी तिखट मिठाला गोड करून हे खाऊ, घरी तिखट मिठाला गोड करून हे खाऊ, थकलेल्या काळजाची, थकलेल्या काळजाची थर थर जाणार, गेली उडून पाखर सुन सुन रानर, वाट पाहत राहिल पिकलेलं पानर. आणि शेवट आहे, डोळे लावून वाटेला आले डोळ्यात कुरुळ, डोळे लावून वाटला आले डोळ्यात कुरुळ, तुझ्या परतीची बाळा नाही अजून चाहूल, तुझ्या परतीची बाळा नाही अजून चाहूल, फिर फिर माग आता, फिर फिर माग आता, माझा जाई प्राण र, गेली उडून पाखर सुन सुन रान र, वाट पाहत राहिल पिकलेलं पान र, पिकलेलं पान र, पिकलेलं पान र.
एकदम गाऊनही छान म्हटली आणि रानाचं हे तुम्ही दाखवलं की पाखरं उडून गेली. असं कधी कधी घरात पण होतं. यांनी रानात दाखवलं आहे, त्यामध्ये एक हायकू आहे. हायकू प्रकार माहिती आहे? हां, काय काय आहे? पहिल्या ओळी 3 ओळींचा असतो, पण त्या 3 ओळीमध्ये इतकं समाविष्ट असतं, कारण मात्सुओ बाशो हे जपानी कवी होते आणि या जपानी कवीने हे हायकू हा मराठीत प्रकार जो आणला तो शिरीष पै, आचार्य अत्रे यांची मुलगी, यांनी तो प्रकार आणला. अजूनही पुष्कळसा प्रवास त्याचा व्हायचा आहे, पण काही हायकू जे आहेत की 3 ओळीत तुम्हाला ते सगळं जग व्यक्त करता आलं पाहिजे. ते एक हायकू सांगतो मी. मतितार्थ तो मतितार्थ असा, गावी गेलो मी. तो म्हणतोय गावी गेलो मी पक्ष्यांच्या आवाजाला मुकलो रे मी. एवढंच आहे. गावी गेलो मी 5 अक्षरं झाले, पक्ष्यांच्या आवाजाला 7 अक्षरं झाले, मुकलो रे मी पुन्हा 5 अक्षरं झाले, 5 7 5. आणि लक्षात तुमच्या भाव त्याचा, पक्षी घरचे पक्षी, गावी गेलो मी पक्ष्यांच्या आवाजाला मुकलो रे मी, याच्यात सगळं समाविष्ट आहे. छान छान कविता म्हटली. या.
ते पाखरं उडून गेली म्हणाले, तर त्यांना म्हटलं आता पाखरांसाठी दाणे आणायला पाहिजे ना, कारण तेवढं उडून जाणार नाही, रान हिरवं हिरवं राहील, म्हणून तुम्हाला त्याच्यासाठी 1000 रुपये. महाराष्ट्र साहित्य परिषद सोलापूर यांचे अध्यक्ष श्री पद्माकर कोळकर.